Home Chef Recipesच्या आजच्या भागात मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे आपण घेऊया आता दोन कपभर एवढं ज्वारीचं पीठ आणि मग यामध्ये आपण टाकणार आहोत एक कपभर एवढं तांदळाचं पीठ, पाव कप बेसन घेणार आहोत आणि अर्धा कपभर एवढं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ रेग्युलर आपण जे चपाती करता म्हणून गव्हाचं पीठ वापरत असतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. सगळे पीठ जे आहे एकदा आपण नीट असं ना मिक्स करून घेऊया आणि मग यामध्ये काही ड्राय मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे, दीड चमचा इथे आपण धणेपूड घालून घेऊया, दीड चमचा इथे आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर इथे टाकलेली आहे आणि त्यानंतर दोन टीस्पून एवढं मीठ घेतो आहे इथे आपण आणि एक चमचाभर एवढं लाल तिखट टाकून घेऊया इथे आपण आता. आणि मग इथे आपण घेणार आहोत एक चमचा ओवा. ओवा हातावरती थोडासा असा घासून घेते आहे म्हणजे की याचा फ्लेवर छान असा मस्त असा ना एनहान्स होईल आहे. आणि मग इथे आपण घेणार आहोत एक चमचाभर एवढी तीळ आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घेऊया जवळपास दोन ते तीन टेबलस्पून एवढा इथे. आणि आता सगळे इंग्रेडियंट्स जे आहे एकदा पुन्हा एकदा आपण छान असं ना एकत्र असं मिक्स करून घेऊया. इथे सगळे जिन्नस आता नीट एकत्र करून झाले की यामध्ये टाकायला एक वाटण बनवून घेऊया. त्याकरता इथे आता मी दहा अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, पंधरा ते वीस एवढी कढीपत्त्याची पानं आणि दहा ते बारा एवढ्या हिरव्या मिरच्या. याचा असा जाडसर आपल्याला ठेचा असा करून घ्यायचा आहे. मिरची हवं तर तुम्ही इथे कमी असं वापरू शकता. आणि एक लक्षात ठेवा की इथे एकदम बारीक असं वापरायचं नाही, असं जाडसरच आपल्याला सगळं वाटण जे आहे ना नीट असं वाटून घ्यायचं आहे. मग इथे आपण टाकणार आहोत जवळपास वन थर्ड कप एवढं. इथे दही ना अजिबातही स्किप करू नका कारण की दह्याचा खूप छान फ्लेवर असा येत असतो ह्या रेसिपीमध्ये. आणि मग इथे आता ना एक कपभर एवढासा बारीक असा मी याचा किस पाडून घेतलेला आहे बीटचा इथे, तो इथे घेतलेला आहे. आणि मग जवळपास अर्धा ते पाऊण कप एवढा असा गाजर घेतलेला आहे किसून, हा देखील जवळपास पाऊण कप एवढा इथे मी घेतलेला आहे. इथे हवा तो तुम्ही किसलेला असा दुधी देखील इथे वापरू शकता सोबतीला याच्या. आता हे सगळे जिन्नस पुन्हा आपण छान असं ना एकत्र करून घेऊया, म्हणजे की सगळे मसाले एकमेकांमध्ये छान असे नीट असे ना मिक्स होतील आहे. सगळं नीट आता मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालून ना याचा सैलसर असा आपल्याला असा गोळा जो आहे ना असा नीट असा भिजवून घ्यायचा आहे. बऱ्याचदा होतं काय ना की रोज रोज भाजीपोळी कोणालाही खायची नसते, माझ्या घरी तर अजिबातही चालत नाही. दोन ते तीन दिवसाआड काहीतरी नवीन असं पाहिजे असतं. मग त्यामध्ये हेल्दी काय बनवायचं, तर मग मी हे ऑप्शन हमखास असं ना बनवत असते. अशा पद्धतीचा सैलसर असा गोळा इथे आता मळून झालेला आहे. एकीकडे आता पोळपाटावरती कॉटनचं कापड जे आहे मी पाण्यातून घट्ट असं पिळून काढलेलं आहे. त्यावरती आता आपण ना बघा एवढ्या साईजचा असा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्या फडक्यावरती ना असा ओला हात घेऊन, पाण्याचा हात घेऊन ना नीट असं ना आपल्याला हा गोळा जो आहे नीट असा पसरवून घ्यायचा आहे. आणि याचा जाडसर असं thalipith आपल्याला छान असं ना पसरवून घ्यायचं आहे मस्तपैकी असं.
आणि इथे आता thalipith असं पसरवून झालं की याला छोटे छोटे असे आपण होल असे करून घेऊया, म्हणजे की तेल यामध्ये टाकायला बऱ्यापैकी असं सोयीस्कर होतं. एकीकडे तवा असा मी तापायला ठेवलेला आहे. थालीपीठाकरता लोखंडी तवा सगळ्यात बेस्ट असा असतो. तवा इथे गरम झाला की थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने मी असं पुसून घेते आहे. आणि बघा अशा पद्धतीने कापड आपल्याला उचलायचं आहे आणि असं त्याच्यावरती पालथा करून कापड असं अलगद असं उचलून घ्यायचं आहे. तीळ तर आपण थालीपीठाच्या मिश्रणामध्ये टाकलेले होतेच, पण दिसायला थोडं बरं दिसतं म्हणून असं वरनं असं थोडेसे असे मी तीळ जे आहे असे स्प्रिंकल असे करून घेते आहे. आणि आता तुम्हाला thalipith शेकायला इथे तेल वापरायचं आहे, तूप वापरायचं आहे की बटर वापरायचं आहे, ही चॉईस आपली आहे आणि कितपत तेलाचं प्रमाण इथे वापरायचं आहे पूर्णपणे आपल्यावरती डिपेंड करतं. इथे तेल टाकून छानपैकी दोन्ही बाजूनी खरपूस असे छान असे thalipith जे आहे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीच्या मिश्रणाचे खरंच एकदा thalipith बनवून बघा, अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. म्हणजे एखाद वेळेला जेवण बनवायचा कंटाळा आला, संध्याकाळच्या वेळेला काय बनवायचं असा विचार पडत असेल तर हे thalipith मस्ट ट्राय. खरंच चवीला इतके भारी असे वाटतात ना thalipith, खरंच खूप मस्त असे वाटतात. शिवाय मुलांना ना माझ्या भाकरी खायच्या नसतात किंवा सॅलड खायचं नसतं लहान याला तर, तर मग अशा वेळेला सगळं एका सुईने एका याच्यामध्ये टाकून दिलं की जा रे बाबा सगळं तुझ्या पोटात जातं आणि माझ्या मनालाही समाधान पडतं. त्यामुळे ही रेसिपी माझ्याकडे आठवड्यातनं एकदा आवर्जून अशी मी बनवत असते आणि जितक्या होईल तितक्या भाज्या यामध्ये टाकत असते. तर एकदा ही रेसिपी खरंच एकदा ट्राय करून बघा. आणि बघा इथे मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत आपले thalipith. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हे thalipith जे आहे दह्याबरोबर म्हणा, सॉससोबत किंवा मग लोणच्यासोबत, कशासोबतही तुम्ही सर्व करू शकता. आणि चव याची ना आ हा हा मस्त असे खमंग असे thalipith बनवून झालेले आहे.
चॅनलवरती जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.